Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. कोरोची जिल्हा परिषद शाळेतील शिक्षण पद्धती ढिसाळ, शिक्षक धारेवर, गावकऱ्यांनी विस्तार अधिकारी व गट शिक्षण अधिकाऱ्याचा केला निषेध. कोरोची गावातील जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांना शिकवली जाणारी शिक्षण पद्धती ढिसाळ झाली असून सरपंच डॉक्टर संतोष भोरे व सर्व ग्रामपंचायत सदस्य व ग्रामस्थांनी अचानकपणे जिल्हा परिषद शाळेला भेट दिली व विद्यार्थ्यांना शिकवलेली शिक्षण पद्धती पाहून त्यांना चांगलेच धारेवर धरले. या प्रकरणी विस्तार अधिकारी आणि गट शिक्षण अधिकारी यांचा जाहीर निषेध करण्यात आला. कोरोची जिल्हा परिषद शाळेमध्ये विद्यार्थ्यांना शिक्षक चांगल्या पद्धतीने शिक्षण देत नसून याविषयी अनेक ग्रामस्थांच्या तक्रारी आल्या होत्या. शनिवारी सकाळी 9 वाजता एकत्र येऊन अचानकपणे शाळेची पाहणी केली. यामध्ये विद्यार्थ्यांना इंग्रजी, मराठी, गणित विषयाचे प्रश्न विचारले असता विद्यार्थ्यांचा अभ्यास कच्चा असल्याचे निदर्शनास आले. सर्व ग्रामस्थ, विद्यार्थी, पालक, शिक्षक यांची माजी पोलीस पाटील स्वर्गीय दादासाहेब पाटील सभागृहात आढावा बैठक घेण्यात आली. हातकणंगले तालुका विस्तार अधिकारी व गट शिक्षण अधिकारी यांना ग्रामपंचायतीने पत्र देऊन सुद्धा ते उपस्थित न राहिल्यामुळे त्यांचा प्रथम जाहीर निषेध व्यक्त करण्यात आला. शिक्षकांना चांगलेच धारेवर धरले. यावेळी बोलताना सरपंच डॉक्टर संतोष भोरे म्हणाले की जिल्हा परिषद शाळेची शिक्षण पद्धती संपूर्णपणे ढिसाळ झाली असून ग्रामपंचायतीने सर्व लक्ष घालून या शाळेवरती 50 ते 60 लाख रुपये खर्च केले आहेत. शाळा डिजिटल बनवली आहे. इथून पुढे ग्रामपंचायत प्रत्येक महिन्याच्या शेवटच्या शनिवारी शाळा तपासणी करेल, विद्यार्थ्याचे गुण कौशल्य आत्मसात करेल. 9 ते 5 शिक्षणाचे वेळापत्रक राहील. सर्व शिक्षकांनी वेळेवर उपस्थित राहावे, अन्यथा त्यांचे निलंबन केले जाईल असेही आवाहन केले. चांगले शिक्षक नेमण्यात यावेत, अन्यथा 15 ऑगस्ट रोजी प्राथमिक शाळेच्या गेटला कुलूप लावून निषेध व्यक्त केला जाईल याची नोंद घ्यावी असे निवेदन गट शिक्षण अधिकारी, गट विकास अधिकारी, विस्तार अधिकारी यांना देण्यात आले आहे. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य प्रेमलता पाटील, पोलीस पाटील सावकार हेगडे, तंटामुक्त अध्यक्ष नितीन चौगले, पुरंदर पाटील, तालुका पंचायत सदस्य सौ पूनम भोसले, DB Piste, Chandrakant Chougale, Vijay Chavan, Deepak Patil, Saheblal Shaikh, Chandrakant Chougale, भैया पिष्टे, सौ स्नेहल कोरिचेकर, कोमल कांबळे, हलिमा सनदी, सौ पूजा टिळे, संगीता कांबळे यांच्यासह शिक्षक, पालक, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. न्यूज चॅनल नेटवर्क सह
पेपर भरल्या तुम्ही गेल्या वर्षी का तुम्ही पैसे भरले तुम्ही गेले. हे काय तिथे 10,000 बायका नाही ह्या नियम त्या संस्थापकाचे काम करायला दाखवून जरा इथं बैलमध्ये अजून जरा लोक आहे 5,000 पगार आहे, 5,000. तुमच्या एका मुलाला त्या शाळेमधून जर ऐकलं तर.
मी पद राजीनामा देऊन जातो आणि तुम्हाला शासनाने जे युनिट शिक्षण म्हणून तुमच्या सरकारी शाळेमध्ये आम्हाला तुम्हाला सन्मानाने नोकरी देऊन त्यावेळेस तुम्ही जर तुमचं शिक्षण अशा पद्धतीचं असेल तर आमच्या गावात तुम्ही शिक्षक म्हणून राहायचं नाही. तर मी आज पण सांगतो, ज्याला जमत नाही उद्यापासून जायचं नाही, जमत गेलं उद्यापासून पद्धतीने चालू करूया. आम्ही खाजगी ग्रामपंचायतीला चालवू शकतो. हे आम्ही ग्रॅज्युएट आहे, अनेक गावात पोरं आमच्या ग्रॅज्युएट आहे. आम्ही गावाची चांगली शाळा चालू आणि तुम्हाला चालवून दाखवू. आणि तुम्ही एक वेळेला आला लागता गेले तुम्हाला आउटपुट पुढे दाखवू. का म्हणतोय हो? हा का होत आहे? वेळोवेळी तुम्हाला सूचना देऊन जर काम का होत आहे, त्या पोलिसना शिक्षकाला सहकार्य करायचं आहे.